आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. SP इंटरनॅशनल स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पुण्यातील आंबेगाव पठार येथे अमर एज्युकेशन सोसायटी संचलित SP इंटरनॅशनल स्कूलमध्ये 26 जानेवारी 2026 रोजी देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर वृत्तांत. अमर एज्युकेशन सोसायटी संचलित SP इंटरनॅशनल स्कूल, आंबेगाव पठार येथे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा अत्यंत देशभक्तीपूर्ण वातावरणात पार पडला. या भव्य कार्यक्रमासाठी शाळेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अरुण भाऊ सोकांडे आणि संस्थापिका सौ मंगलाताई सोकांडे विशेष उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक माननीय श्री राहुल खिलारे साहेब उपस्थित होते. त्यांच्या समवेत पोलीस तपासक निरीक्षक माननीय श्री चेतनजी शर्मा, नवनिर्वाचित नगरसेविका माननीय सौ सीमा युवराज बेलदरे, स्कूल कमिटी चेअरमन माननीय रेळेकर सर आणि PSI माननीय श्री वीर सर या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि रुबाबदार मार्च पास्ट संचलन सादर केले, ज्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे, स्मृतिगीते आणि नृत्य सादर केली. विद्यार्थ्यांच्या तालबद्ध लेझिम सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. विविध क्षेत्रात नैपुण्य मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अमर सोकांडे सर आणि मुख्याध्यापिका माननीय सौ पल्लवी अमर सोकांडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात त्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व विशद केले आणि विद्यार्थ्यांना देशाचे जबाबदार व सुजन नागरिक होण्याचे आवाहन केले. कार्यक्रमासाठी शिक्षक वृंद, पालक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.